संध्याकाळच्या वेळेस भूक लागल्यानंतर आपल्याला पटकन काहीतरी बनवायचं असेल तर अशा वेळेस मस्त असा हा कुरकुरीत आणि झटपट तयार होणारा पदार्थ आज आपण बनवणार आहोत. नमस्कार सर्वांना, जय हरी. Recipes with Bhagyashreeमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. चला तर मग मस्त असा हा चमचमीत आणि झटपट तयार होणारा कुरकुरीत नाश्ता कसा बनवायचा ते बघूयात. तर सर्वात आधी मी इथे एका बटाट्याची साल काढून घेतली. आता हा सगळा बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर हे बघा, असा थोडासा लांबसर मी हा बटाटा किसून घेतलाय. हा बटाटा उकडलेला नाहीये, कच्चाच बटाटा वापरत आहे. तर बघा, सगळा बटाटा किसून घेतलाय. आता हा किसून घेतलेला बटाटा एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये एक ग्लास पाणी घालायचंय, म्हणजे मग बटाटा काळा पडत नाही, आहे तसाच राहतो. गॅसवर कढई गरम करायला ठेवायची आणि त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचे. तेल छान गरम झालं की एक चमचा जिरे, अर्धा चमचा चिली फ्लेक्स आणि दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्यात आणि वरून दोन चमचे पांढरे तीळ घालायचे आणि हे तेलामध्ये छान परतवून घ्यायचे. तर बघा, तीळ असे तडतड उडायला लागलेत, म्हणजे ते तेलामध्ये छान परतले गेलेत. आता लगेच त्यामध्ये अडीच वाट्या पाणी घालायचे आणि पाण्याला एक छान उकळी काढून घ्यायची. तर बघा, थोड्याच वेळात पाण्याला छान उकळी आली. आता यामध्ये वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालायचे. त्यानंतर मगाशी किसून घेतलेल्या बटाट्यातलं पाणी पूर्ण काढून टाकायचे आणि हा किसलेला बटाटा पण यामध्ये घालायचा आहे आणि पुन्हा एकदा सगळं छान मिक्स करून याला दोन मिनिटं शिजवून घ्यायचे. दोन मिनिटं बटाटा छान शिजवून घेतलाय. आता गॅसची फ्लेम लो करायची आणि ज्या वाटीने पाणी मोजून घेतलंय त्याच वाटीने मोजून एक वाटी बारीक रवा घालायचा आहे. बारीक रवा नसेल तर ठोसर रवा मिक्सरमधून फिरवून घातला तरी पण चालेल. आणि त्याच वाटीने पाव वाटी तांदळाचं पीठ पण घालायचे. आता हे घातलेला रवा आणि तांदळाचं पीठ छान मिक्स करून घ्यायचे. फक्त रवा घातल्यानंतर गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची, अजिबात मोठी करायची नाहीये, म्हणजे मग हे मिश्रण पण छान शिजलं जातं. तर बघा, थोड्याच वेळात मिश्रण असं थोडंसं घट्टसर झालंय. आणि आज जरी थोड्याशा गुठळ्या राहिल्या असतील तर त्या मोडल्या जाव्यात, त्याकरिता असं मॅशरने पीठ छान मॅश करून घ्यायचे, म्हणजे मग सगळ्या गुठळ्या मोडल्या जातात आणि पीठ पण छान एकजीव होतं.
तर बघा.
बघा, हे मिश्रण छान असं मॅश करून घेतलंय आणि यामध्ये अजिबात गुठळ्या पण राहिलेल्या नाहीये, सगळ्या गुठळ्या मोडल्या गेल्यात आणि मिश्रण पण छान असं एकजीव झालंय आणि थोडंसं घट्टसर पण झालंय, म्हणजे मिश्रण छान शिजलं गेलंय. आता या मिश्रणाचा असा गोळा तयार करून बघायचा आहे. तर बघा, असा गोळा तयार होतोय, म्हणजे मिश्रण एकदम परफेक्ट शिजलं गेलंय. आता लगेच गॅस बंद करायचा आहे आणि कढईवर झाकण ठेवून हे मिश्रण पाच मिनिटं वाफाळून घ्यायचे. तोपर्यंत आपण हे मिश्रण ज्या ताटामध्ये सेट करायचे त्या ताटाला असं ब्रशने सगळीकडे तेल लावून घ्यायचे, म्हणजे मग हे या वड्या ताटाला अजिबात चिकटत नाही, अगदी सहज निघतात. पाच मिनिटानंतर हे मिश्रण ताटामध्ये काढून घ्यायचे. हे मिश्रण खूप जास्त वेळ पण ठेवायचं नाहीये, गरम असतानाच सेट करायचे, म्हणजे मग ते छान सेट होतं. खूप थंड झाल्यावर ते व्यवस्थित सेट करता येत नाही, त्यामुळं असं गरम असतानाच ते छान असं चौकोनी शेपमध्ये आपल्याला सेट करून घ्यायचे. हे मिश्रण स्पॅच्युल्याने किंवा एखाद्या चमच्याने असं सगळीकडे पसरवून छान असं एकसारखं चौकोनी शेपमध्ये सेट करून घ्यायचे, म्हणजे मग त्याच्या वड्या पण एकसारख्या पडतात. मिश्रण छान असं एकसारखं सेट करून घेतलंय. आता हे मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतरच कट करून याच्या वड्या पाडून घ्यायच्यात.
थोड्या वेळातच मिश्रण पूर्णपणे थंड झालंय. आता इथे दाखवलेल्या पद्धतीने एकसारख्या आकारात हे मिश्रण असं उभ्या आणि आडव्या लाईनमध्ये कट करून घ्यायचंय आणि त्यानंतर जे चौकोनी काप तयार झाले त्याचे बरोबर मध्यभागी असं पुन्हा कट करून घ्यायचे, म्हणजे मग याचे छान असे त्रिकोणी शेपमध्ये या वड्या तयार होतील.
तुम्ही तुमच्या
तुमच्या आवडीनुसार याला कुठल्याही शेपमध्ये कट करून घेऊ शकता, परंतु थोडंसं काहीतरी चेंज म्हणून मी याला असं त्रिकोणी शेपमध्ये कट करून घेतलंय. आता यातील एक वडी मी तुम्हाला काढून दाखवते. तर बघा अगदी सहज निघतायत, ताटाला हे मिश्रण अजिबात खाली चिकटलेलं पण नाहीये. आणि हे मिश्रण छान शिजलं गेलं की मग या वड्या अजिबात तुटत नाही, छान निघतात. तर बघा मस्त अशा आपल्या ह्या वड्या तयार झाल्यात. तयार झालेल्या वड्या तळण्यासाठी तेल छान गरम करून घेतलंय. आता सुरुवातीला यामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्याच वड्या सोडायच्यात आणि त्या लगेच पलटायच्या नाहीयेत. खालच्या बाजूने थोड्याशा तळल्या गेल्या की मग पलटायच्या. दोन तीन मिनिटांनंतर खालची बाजू थोडीशी तळली गेली. आता या सगळ्या वड्या अशा पलटवून घेऊयात. आपण यामध्ये रवा वापरलेला असल्यामुळे या वड्या तळायला थोडासा जास्त टाइम लागतो, त्यामुळं गॅसची फ्लेम ही मीडियम टू हाय ठेवत आपल्याला या वड्या छान अशा गोल्डन रंगावर तळून घ्यायच्यात. म्हणजे मग वड्या छान कुरकुरीत होतात आणि आतून पण व्यवस्थित तळल्या जातात, अजिबात कच्च्या राहत नाही. अजून पाच ते सहा मिनिटं असं पलटत राहत या वड्या छान तळून घेतल्यात आणि बघा याला मस्त असा गोल्डन कलर आलाय, म्हणजे वड्या पण छान तळल्या गेल्यात. आता लगेचच या सगळ्या वड्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर उरलेल्या सगळ्या वड्या याच पद्धतीने छान अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्यात. कधी कधी काय होतं ना, संध्याकाळच्या वेळेस आपल्याला खूप भूक लागते, पटकन खायला काहीतरी बनवायचं असतं, तर त्यावेळेस अगदी झटपट तयार होणारा मस्त असा कुरकुरीत नाश्ता तुम्ही नक्की बनवू शकता.
तुम्हाला आजची नाश्त्याची रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा.
तयार झालेल्या वड्यांपैकी एक वडी मी तुम्हाला फोडून दाखवते. तर याची क्रिस्प बघा, आपल्या वड्या मस्त अशा कुरकुरीत झाल्या आणि फोडल्यानंतर त्या आतून तेवढेच खुसखुशीत झाल्या, त्यामुळे या वड्या खायला खूपच छान लागतात. या वड्या तुमच्या आवडीनुसार टोमॅटो केचप सोबत किंवा पुदिन्याच्या चटणीसोबत कशासोबतही खाऊ शकतात, खूप छान लागतात. तर मस्त असा हा कुरकुरीत नाश्ता तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.